शुभ सकाळ तुम्हा सर्वांना, स्वामीमय सकाळ. तर आज वार आहे गुरुवार आणि बऱ्याच ताईंची पूजेची तयारी किंवा खूप छान छान असं सजवायची तयारी असं चालू असतं. कारण सकाळ सकाळी आंघोळ केली की सगळ्यात पहिल्यांदा छान अशी साडी घालायची, छान असा गजरा घालायचा, कारण आज वार गुरुवार आहे, प्रत्येक ताईंचा आज उपवास असतो माता लक्ष्मीचा. तर बघा खूप छान अशी पूजा सेवा हे सगळं व्रत वैकल्य ह्या सगळ्या गोष्टी चालूच असतात. पण आपण गृहिणी असतो, कसं असतं की प्रत्येक गोष्ट मॅनेज करावी लागते. जसं की किचन असेल, स्वयंपाक असेल, त्याच्यानंतर घरच्यांना चहापाणी देणं असेल किंवा फुलं आणणं असेल किंवा पूजेची तयारी करणे असेल, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ह्या दिवसभर चालू राहतात. म्हणजे एका गृहिणीच्या हाताला आराम किंवा चैन पडत नाही, कारण ह्या गोष्टी दिवसभर चालू राहतात. आणि ह्या गोष्टी कसं की खूप काही मनापासून आपण करत असतो किंवा असं खूप छान वाटतं की आज गुरुवार आहे, आज पूजा करायची आहे, आज काहीतरी वेगळं आपण सजवू किंवा आज आपण पण अशी वेगळी साडी घालू, आपण पण असं काहीतरी छान तयार होऊ, असं प्रत्येकालाच वाटत असतं. आणि प्रत्येक गृहिणी त्याच्या परीने पूर्ण प्रयत्न करत असते की आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी, आपल्या घरामध्ये आनंदी वातावरण किंवा आपल्या वास्तूमध्ये असं छान वाटेल आल्यानंतर येणाऱ्या लोकांना सुद्धा, म्हणजे ती पूर्ण आपल्या घराची सुद्धा काळजी त्याचप्रमाणे घेत असते. तर काही ताई बघा हळदीचं लिंपण करतात, काही ताई छान असं तुळशीला दिवा लावतात, तुळशीला पाणी घालतात, म्हणजे रांगोळी सडा हे सगळं दिवसभर चालू राहतं बऱ्याच ताईंचं, कारण त्यांच्या घरामध्ये त्यांना असं एक पॉझिटिव्ह किंवा एक सकारात्मक वातावरण राहावं असं त्यांची इच्छा असते. आणि घरामध्ये आपलं जसं की नवरा असेल किंवा आपले पाहुणे रिलेटिव्ह असतील, ते घरामध्ये आल्यावरती त्यांना असं प्रसन्न वाटलं पाहिजे आपल्या घरामध्ये. त्यामुळे प्रत्येक गृहिणी किंवा प्रत्येक ताई आपलं घर स्वच्छ साफसुथरं आणि आध्यात्मिक ठेवण्याचा प्रयत्न आजकाल जास्त करतात, कारण कलियुग आहे. कलियुगामध्ये बघा की असं नाही आहे की करणारे सुद्धा देवाची सेवा किंवा वास्तुशास्त्र मानणारे सुद्धा बरेच असा वर्ग आहे की जो छान आपलं घर, आपलं मेन एंट्रन्सला छान सजवतो, फुलं ठेवतो, पाण्याचा कलश ठेवतो, रांगोळी काढतो, म्हणजे बऱ्याचशाच गोष्टी अशा त्या चांगल्या पारंपरिक करतात आणि खूप छान वाटतं, घरामध्ये एक पॉझिटिव्ह ऑरा तयार होतो. तसंच बघा आज गुरुवार आहे, तर गुरुवारच्या पूजेनिमित्त तयारीच चाललेली आहे. तर बघा हा हारसुद्धा आणलेला आहे स्वामींना. तर बऱ्याच ताई विचारतात की ताई फुलं कशामध्ये ठेवता, तर हा डब्बा आहे, ह्याच्यामध्ये फुलं ठेवते मी, कारण फुलं ह्या डब्यामध्ये फ्रेश राहतात बरं का, फुलं अशी ह्याच्यामध्ये ना अशी फ्रेश राहतात. तर बघा हा असा गजरा आहे खूप छान असा. त्याच्यानंतर अशी गुलाबाची फुलंसुद्धा सुंदर अशी दिलेली आहेत सोन्यानी. आणि न चुकता स्वामींसाठी ना चाफ्याची फुलं येतात म्हणजे येतातच, कारण स्वामींना प्रिय असणारा चाफा हा रोज असतो बरं का फुलासोबत.
तर अशी ही फुलं आलेली आहेत. तर ह्या डब्यामध्ये मी कधी कधी स्टोरेज करून ठेवते, कारण ही फुलं मला रोज ताजी येतात, त्यामुळे स्टोरेज करायची गरज पडत नाही. पण कधी कधी एवढी फुलं देतो की मला मग ते स्टोरेज करावे लागतात. तर बघा असे मी दोन डब्बे घेतलेले आहेत. तुम्ही टप्परवेअरचे पण घेऊ शकता किंवा तुम्ही असे चांगल्या क्वालिटीचे मार्केटमधून प्लॅस्टिकचे डबेसुद्धा आणू शकता. तर ह्याच्यामध्ये कसं फुलं चांगल्या प्रकारे म्हणजे एक आठ दिवस तरी पंधरा दिवस तरी फुलं जशी आहेत तशी राहतात बरं का, खराब होत नाही काही नाही. तर तुम्ही ह्या फ्रीजमध्ये असे स्टोरेज करू शकता. जर तुमच्याकडे फुलं मिळत नसतील किंवा तुम्हाला बाहेर मार्केटला बाजारला जाऊन जर फुलं आणावी लागत असतील तर तुम्ही असं ह्याच्यामध्ये स्टोरेज करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. खूप चांगल्या क्वालिटीचा हा डब्बा आहे बरं का. मी पण घेतलेला आहे पुण्यामध्ये. तुम्हाला तुमच्या जवळच्या कुठेही शॉपमध्ये हा डब्बा अगदी इझिली मिळून जाईल. खूप सुंदर क्वालिटीचा हा डब्बा आहे, तुम्ही सुद्धा हा डब्बा ऑर्डर करू शकता. तर अशी फुलं आहेत जी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर खूप चांगली राहतात. तसंच बघा पूजेची तयारी चाललेली आहे. तर मी पहिली पूजा काय करते हे पण दाखवते. तर बघा सकाळीच गाजर पण मंडईमधून आणून दिलेले आहेत. तर कसं आहे की स्वामींचं घर असल्यामुळं सग आपल्याला कुठं जायची गरज पडत नाही कधी, कारण जेव्हा पण काही गोष्टी लागतात तेव्हा नुसतं बोललं की सगळ्या गोष्टी ह्या घरपोच होतात. तर बघा असं गाजरं आलेले आहेत, ह्याचा हलवा पण आपल्याला करायचा आहे. आज गुरुवार आहे त्यामुळे हलवा पण करणार आहे. गाजराचा हलवा कसा करायचा बऱ्याच ताई विचारतात. तर एकदम सोपी साधी रेसिपी आहे, फार काय अवघड नाही आहे. आणि गा ज्या ताईंना बघा रक्ताची कमी आहे शरीरामध्ये त्यांनीसुद्धा रोज बीटचा ज्यूस प्यायचा सकाळी. मी पण करत असते ज्यूस. बीट, गाजर, थोडीशी पालक त्याच्यामध्ये ॲड करायची आणि एक आवळा, म्हणजे आंबट आवळा नाही घ्यायचा, जो मार्केटमध्ये मोठा आवळा मिळतो ना, तुरट असतो तो आवळा घ्यायचा. तर अशी ही सगळी तयारी असते बघा सकाळी, म्हणजे ह्या भाज्या वगैरे नीट ठेवणं. आता भांड्याला मावशी आहेत त्या आल्यात, त्या भांडे बाहेर घासताच आहेत, पण बाकीच्या ज्या गोष्टी असतात घरातल्या त्या म्हणजे मॅनेज कराव्या लागतात. रात्री बघा रोज झोपायला एक ते दीड वाजतात आणि सकाळी उठायचं असतं चार पाच वाजता. तसंच बघा खूप छान अशी आता पूजा करणार आहे, तुम्हाला मी दाखवते. तर बघा तुम्हाला सर्वांना तर माहीतच आहे की आदिमाया आदिरूपामध्ये आईसाहेब आपल्या घरी विराजमान आहेत. तर त्यांची पूजासुद्धा मला करावी लागते, कारण सगळ्यात अगोदर बघा दिवसात सुरुवात म्हणजे मी इथूनच करते, त्याच्यानंतर मग स्वामींची बाहेर पूजा, सगळ्या देवी देवतांची पूजा होते. पण पहिली पूजा मी इथं माझ्या किचनमध्ये ज्या आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये माझ्या आईसाहेब बसल्यात त्यांची पूजा अगोदर मी करून घेते. असं देवाला तुम्ही अलंकरित करून घ्यायचं आहे. आता बऱ्याच ताईंचा असा प्रश्न असतो की ताई रोजच्या रोज अशी आम्हाला भांडे चमकवायला वेळ नसतं, म्हणजे त्यांच्या भाषेत बरं का, की शेतातलं काम असतं ताई, तुमच्या सेवा बघून वाटतं आपण पण सेवा करावी, पण असं रोज चमकवाय भांडी वेळ भेटत नाही, तर काय करावं? तर काही हरकत नाही, तुम्ही आठवड्यातनं एकदा तरी हे अशा पितळेच्या ज्या गोष्टी आहेत तर तुम्ही घासूच शकता, फार वेळ लागत नाही.
आणि खूप भारी वाटतं बरं का. म्हणजे ज्या काही मावशी काकू आहेत गावाखेड्यात त्या मला फोन करतात ना, बोलतात ना, तेव्हा मलासुद्धा खरंच लय भारी वाटतं. बोलाय वेळच नसतो कोणाशी, पण कधी कधी कसं आहे त्यांना मेसेज वगैरे जमत नाही, मग त्यांच्याशी बोलावं लागतं. तर हा दिवा असा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हे बघा खूप छान असा. तर बऱ्याच ताई विचारतात की ताई हा दिवा, तर ह्या दिव्यानंच मी सगळे दिवे घरातले प्रज्वलित करते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. तसंच बघा दिवा प्रज्वलित केला, एक धूपस्टिक लावायचा आहे. तर बघा हा धूपस्टिक आहे, तुम्हाला तर माहिती आहे आपल्याकडं महालक्ष्मीला प्रिय असणारा रोजचा गुलाबाचा धूपस्टिक आहे बरं का, हा आपल्याकडे मिळतो. तर हा मी रोज माझ्या देवघरामध्ये लावते, गुलाबाचा आहे बघा हा धूपस्टिक, खूप छान सुगंध आहे. गुलाबाची अगरबत्ती पण आहे, ज्या ताईंनी घेतली त्यांना माहिती आहे. तर मी माझ्या किचनमध्ये मी हा धूपस्टिक लावते, कारण ह्याचा सुगंध हा खूप छान येतो, कारण गुलाब फ्लेवर आहे ना. कारण आपल्या घराचं आरोग्य, आपल्या घराची लक्ष्मी, आपल्या घराचं स्वस्थ किंवा आपलं घर मंगलमय चांगलं राहण्यासाठी गृहिणीने काही गोष्टी घरामध्ये आध्यात्मिक चांगल्या केल्या, सेवा केल्या तर बघा कधी आपल्या घरावरती संकट येत नाही आणि आपल्या घरावरती सगळे देव प्रसन्न राहतात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके नारायणी नमस्तुते. थोडेसे अक्षदा पण ठेवायचे दिवा लावताना. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा बऱ्याच ताईंनी माझ्या किचनमधली ही अशी आदिमाया आदिशक्ती आईसाहेब बघितल्या, बऱ्याच ताईंनी ऑर्डर केलेली आहे, कारण त्यांनासुद्धा खूप छान वाटते. जसं तुम्ही गुलाबाचं फूल एक व्हायचं दिव्याला किंवा आईसाहेबांना पण तुम्ही फूल वाहू शकता, गजरा वाहू शकता. आज गुरुवार असल्यामुळं आईसाहेबांना छान असा गजरा घातलेला आहे. बघा किती गोड दिसत आहेत. अशी खूप छान असे नाही का प्रसन्न, पॉझिटिव्ह आणि खूप सुंदर असं प्रसन्न वाटतं बरं का. घरामध्ये आलं ना की असं प्रसन्न वाटतं. म्हणजे आपल्या पाठीमागं आपण जेव्हा स्वयंपाक बनवतो तेव्हा त्या पा साक्षात आपल्या पाठीमागं असतात आपल्या आईसारख्या. कारण आपल्या आयुष्यामध्ये कधी कधी काय होतं, वडीलधारे मोठे माणसं नसतात, तर अशा वेळेस आपल्या आयुष्यामध्ये आपले गुरु किंवा आपले भगवंतच आपलं सगळं काही असतात. त्यामुळं दुसऱ्यामध्ये नाते बघण्याची गरज वाटत नाही, कारण आपल्या घरामध्ये स्वतः भगवंत वास करतात. तसंच बघा नैवेद्य गुळ फुटाण्याचं दाखवते मी.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नैवेद्यं समर्पयामि. तर बघा अशी छानशी पूजा अगोदर आई साहेबांची, माझ्या आईची होते माझ्या किचनमध्ये, त्याच्यानंतर सगळ्या देवी देवतांची सेवा होते. तर बघा ही देवपूजेची भांडी आहेत बरं का, स्वच्छ केलेली आहेत. तर ही देवपूजेची सगळी भांडी आहेत. तुम्ही हे जे बघता ह्याच्यामध्ये मी नाणे ठेवते आणि पूजा करते. हा मोठा कुंचन आहे, ह्याच्यामध्ये आपण अन्नपूर्णा पण ठेवू शकतो. तसेच बघा धनलक्ष्मी कुंचनची सेवा करण्याची डिश आहे आणि ही आरती आहे सगळ्या देवांची आरती करण्यासाठी. तसंच बघा हा ग्लास आहे पाण्याचा, हे पाणी मी असं आई साहेबांसाठी अशा ह्या ग्लासमध्ये ठेवते. तर हा पितळेचा आहे. तसंच बघा प्युअर गाईच्या तुपाच्या वाती मी प्रत्येक देवांना लावते, कारण हे खूप सोपं आणि इझी जातं, कारण दिवा खराब होत नाही. कारण हा दिवा मी चार दिवसाला क्लीन करते तरी पण असं छान वाटतं, म्हणजे लवकर खराब पण होत नाही तो दिवा आणि लावायला पण इझी वाटतं. तसंच बघा तुम्ही सर्व बघताच की ही धूपारती जी आहे आपल्याकडली ती खूप छान आहे, बऱ्याच ताईंनी घेतलेली आहे, ऑर्डर पण केलेली आहे. तर धूप असा लावते मी, कारण थोडंसं ह्याला असं दिव्यावर तुम्ही धरलं तर चांगल्या प्रकारे हा नाही का असा प्रज्वलित होतो आणि ह्याचा जो काही सुगंध आहे तो खूप छान आहे, कारण आपल्या घरामधली जी निगेटिव्हिटी असते ते दूर करण्याचं काम करतो. तर हा धूप जो आहे तो पंच्याहत्तर रुपयाला तुम्हाला हे बारा पीस मिळतात. ऑलरेडी ह्याच्यामध्ये सगळे गोष्टी घालून तयार केलेला आहे. ह्याच्यामध्ये सगळ्याच इन्ग्रेडियंट्स आहेत. तर त्याच्यामध्ये काय काय आहे, तर त्याच्यामध्ये बघा कापूर आहे, तुळस आहे, म्हणजे भरपूर काही गोष्टी त्याच्यामध्ये ॲड करून तो बनवलेला धूप आहे. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
येते.
तिकडे
अभिषेक, ए अभिषेक, दीदी बोलत
बघा आमच्या मावशी पण आल्यात बघा. येतोय का?
इकडे इकडे.
हा अभिषेक आलाय बघा. गुड मॉर्निंग म्हण सगळ्यांना.
गुड मॉर्निंग सर्वांना, सुप्रभात.
एवढे छान छान कमेंट करता. अहो अभिषेक आता ना वेड्यासारखा करतो बरं का, काय तो गुड बॉय गुड बाय नाही आहे. हा अभिषेकला मुलगी बघा सगळ्यांनी, फक्त शहाण्णव कुळी मराठा असावा एवढीच आट्ट.
नको.
ऐक ना, तो कुंचन आणि तिथं पूजा केलेल्या का ताईंचा आहे तो. तर बघा अशी पूजा छान झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा सगळ्यांनी अशी छानशी पूजा करा. आणि कसं असतं की शेवटी तुमच्या श्रद्धेला तर बघा हा एका ताईंचा कुंचन आहे, त्याची पण बघा सेवा केलेली आहे, तर तो तो सुद्धा त्यांना पाठवून द्यायचा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या घरपोच सेवा करूनच मिळतात. तसंच बघा बऱ्याच ताई विचारतात की तू स्वयंपाक कधी करते ताई, तर बघा भाजी झालेली आहे, आता चपात्या बनवायच्या आहेत, वरण भात पण लावायचा आहे. तसंच बघा हे असं बऱ्याच ताई विचारतात की ताई हे असे हळकुंड आणलेले आहेत, कारण तुम्हाला कुंचनसोबत मला ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे तुम्ही कुंचन जरी विकत घेत असाल तरी त्याच्यातली सेवा, त्याची पूजा ही स्वतः करून मी देत असते. त्यामुळे त्याच्यामध्ये बघा म्हणजे काय काल जे डिस्पॅच झाले त्याच्यामध्ये अभिषेकने बहुतेक हळकुंड टाकायला विसरलाय, कारण अभिषेक पॅकिंग करतो ना, तर हे धन हळकुंड हे सगळं टाकून अशी पूजा ह्याच्यामध्ये मी करत असते ह्या धनलक्ष्मी कुंचनमध्ये. तर तुम्हीसुद्धा अशी छानशी सेवा करा आणि तुम्हीसुद्धा छान छान आशीर्वाद माता लक्ष्मीचा मिळवा. कारण कसं असतं की जशी घरातली गृहिणी असते तशी म्हणजे आपण जर आपल्या घराची गृहिणी आहे तर एका गृहिणीने पण लक्ष्मीसारखं राहावं. जसं की बांगड्या घालणं, टिकली लावणं, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये टिकलीला फार महत्त्व आहे. तर आप त्या घरामध्ये लक्ष्मी वास करते, ज्या घरामध्ये त्या घरातली गृहिणीसुद्धा लक्ष्मीसारखी साक्षात राहते. तर बघा प्रत्येकाने आपल्या घरातलं पावित्र्य पाळा, प्रत्येकाने छान अशी सेवा करा आणि माता लक्ष्मीला प्रिय असणारी रत्न आता मी इथं ठेवते आईसाहेबांसमोर, कारण आज वार गुरुवार आहे. तर प्रिय रत्ने तुम्हीसुद्धा तुमच्या देवासमोर किंवा देवीसमोर ठेवा, कारण हळद ही खूप सकारात्मक आणि गुणकारी आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. हळद खूप प्रिय आहे बरं का, म्हणजे माता लक्ष्मी, आई तुळजाभवानी, माहूरची रेणुका माता, म्हणजे प्रत्येक देवीला हळकुंड ठेवा. आईसाहेबांचा गजरा पडलेला आहे बघा, आईसाहेब खूप खुश आहेत. कसं टाकलंय मावशी? हा बघा आमच्या मावशी कशा लांबून पाया पडतात बघा, मावशींना जवळ यायचं नाही म्हणून लांबून पाया पडतात. प्रसन्न वाटतात का? त्यामुळे कसं असतं बघा, आपली सेवा बघून सगळे लोकांनी सेवेत यावं अशी सेवा असावी. आणि राहिला विषय लोक म्हणतात की आम्हाला वेळ नाही आहे, वेळ काढला तर का हो मावशी, वेळच वेळ असतो, पण तुम्ही वेळ काढायची गरज आहे ना. तुम्ही कसं तुमच्या आयुष्यामध्ये जेव्हा दुःख येतात तेव्हा वेळ काढून देवाला जाता, तर मग त्याच्या अगोदरच वेळ काढला तर ही वेळ कदाचित येणार नाही असं मला वाटतं, आहे की नाही मावशी? त्यामुळे तुम्ही होईल तेवढी सेवा करा. आता बघा एवढ्या ह्याच्यातून आता रात्री आम्ही दीड वाजता झोपलोय तरीसुद्धा पूजा चाललेली आहे. आणि कसं असतं देवालासुद्धा आपली गोडी लागते का नाही मावशी सेवेची, कारण आज केली मनापासून पूजा आणि उद्या नाही केली असं नाही चालत बरं का. पूजा ही मनापासूनच करायची प्रत्येकाने. तर बघा आरती तयार करायची चालली, स्वामींची आरती करायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी तयारी करून ठेवते मी, म्हणजे कसं की वेळेला लवकर ह्या गोष्टी म्हणजे इकडे तिकडे पळायची गरज येत नाही. त्यामुळे तुम्ही देवपूजा कशी करायची याच्यावर पण मी व्हिडिओ केलेला आहे, माझ्या चॅनलवरती नक्की तुम्ही चेक करा. तर ही अशी पंचारती आहे, तर ही सुद्धा तुम्हाला स्वामी मूर्ती आर्टमध्ये मिळते आणि तुपाच्या वाती.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचे तुम्हाला. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्याने ज्याने धनलक्ष्मी कुंचन घेतलेलं आहे त्यांच्या सगळ्यांचे लक्ष्मी कुंचन सेवा करूनच तुम्हाला घरपोच मिळतील. तर तुम्ही ऑर्डर करत असाल तर फक्त सांगा, कारण सगळ्यांचीच काल सेवा झाली. आज पण बघा पुन्हा एकदा दोन वाजता व्हिडिओ अपलोड होईल. आज पण सगळ्यांची ज्यांच्या ताईंचं बुकिंग आहे, ज्या ज्या ताईंचं, त्यांची धनलक्ष्मी कुंचनची आज ऑर्डर घेणार आहे आणि सगळ्यांचं डिस्पॅच करणार आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.